महायुतीला मिळालेल्या निर्विवाद यशाच्या नंतर गेले दोन दिवस मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे आणि शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली असली तरी सुद्धा सोमवारी मध्यरात्रीपासून एकूणच हा सूर बदलल्याचं दिसतंय. स्वतः एकनाथ शिंदे यांनी काल मध्यरात्री एक पोस्ट केली आहे आणि आपली भूमिका जाहीर केली आहे. तर या पोस्टमध्ये एकनाथ शिंदे काय म्हणतायत आपण बघूयात. महायुतीच्या प्रचंड विजयानंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होणार आहे. mahayuti म्हणून आपण एकत्रित निवडणूक लढवली आणि आजही एकत्र आहोत. माझ्यावरील प्रेमापोटी काहींनी सर्वांना एकत्र जमण्याचं, मुंबईमध्ये येण्याचं आवाहन केलंय. तुमच्या या प्रेमासाठी मी अत्यंत मनापासून ऋणी आहे. मात्र अशा पद्धतीनं माझ्या समर्थनार्थ कोणीही एकत्र येऊ नये असं आवाहन मी करतोय. पुन्हा एकदा नम्र विनंती की शिवसैनिकांनी वर्षा निवासस्थान किंवा अन्य कुठेही जमू नये. समर्थ आणि समृद्ध महाराष्ट्रासाठी mahayuti भक्कम होती आहे आणि यापुढे सुद्धा भक्कम राहील असा आशावाद सुद्धा एकनाथ शिंदेंनी व्यक्त केला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.